तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण गोधड्या धुवायला नदीला घेऊन जाणार आहे. त्याच्याचमुळे तुम्हाला आज गावचं एकदम सुंदर वातावरण अनुभवायला मिळणार आहे. तर माझ्या घरची मला पाठ तवाच उठीत्यात जेव्हा घरच्या गोधड्या धुवायच्या असतात. तर नवरात्र येणार आहे लवकरच, म्हणल्यावर घरातली साफसफाई चालू आहे आणि घरातली साफसफाई चालू आहे म्हणल्यावर गोधड्या धुणं सगळ्यात मेन असते. तर मम्मीने सगळ्या गोधड्या गाड्या बिड्या घालून घराच्या बाहेर घेऊन ठेवल्यात. तर आता पाटक्यास तोंडात पाय धुऊ, मग जरा झोप बीप निघून जाईल आणि मग नदीला जाऊ. आमची मम्मी घराचं पडदं पण सोडीना. बास की राहू दे किती तेवढं घरी धू की पडदा. मग घरी धू तेवढा पडदा, तो पण म्हणतोय नको घेऊ म्हणून. घरातल्या बायांना गोधड्या ते धुवायचं म्हणलं कुठून आनंद एवढे तो काय कळाना. पार पडद पुडद ब्लँकेट सगळं मी सगळे घेऊन निघाले दादा नदीला. आता किती वेळ लागतोय काय माहिती, माहीत नाही. आता आपटायच्यात, धुवायच्यात, मग वाळत घालायच्यात. आज 2 ऑक्टोबर आहे आणि थंडी पडायला लागली ते काय वरून कळते, थंडी सुरू झाली. भाऊ एवढ्या गारठ्याचं वर पाणी मारतात ते आणि मम्मी गोदाड्या गाडीवर टाकतात. आता गाडीवर गोदाड्या नदीला न्यायच्या. जाऊ का? तुम्ही येणार आहे का?
नाही.
नाही ना, रिटायरमेंट.
रिटायरमेंट.
कधी आलते आधी तरी?
पहिलं पण कधी गेलो नाही ना, आता काय.
तर मम्मी इथून नदीला पायी पायी गेलीत आणि माझ्याकडे अख्खा गोदाडे आहे. मी पण लवकर गोदाड्या घेऊन नदीला जातो आणि डायरेक्ट तुम्हाला नदीला गेल्यावर भेटतो. तर नदी आज आधीच हाऊसफुल झालीत, कारण की तिथं गोधड्या धुवायला सुरुवात आपण यायच्या आधीच झालीत. तर मी एक काम करतो, ह्या गोधड्या आणलेल्या नदीला नेऊन टाकतो आणि तुम्हाला नदीचं वातावरण दाखवतो. तर दुसऱ्यांचं गोदाड व्हायचं काम चाललं होतं म्हणून 15-20 मिनिटं गेलं, पण घाट मोकळा झालाय. मग मम्मी आता घाट धुवून घेतात. घाट धुवून झाला की गोदाड्या वल्ल्या करायच्या, त्याच्यावरती निरमा पावडर हातरायची आणि मग चोळून घ्यायच्या. कटाळ्यापणाचा कळस कशाला म्हणतात, तर तो ह्याला म्हणतात गोधड्यातला वाकून पण चुळीत नाही हो, पायानेच सोडायचं काम चाललंय. पण ह्या सगळ्यात सगळ्यात जास्त मज्जा तवा येते जेव्हा आपल्या गोधड्याला धुवायची वेळ येते. गोधडी ही माझी लाडकी, माई दररोज वापरण्यासली गोधडी, होय माई गोधडी. तर आता स्वतःची गोधडी आलीत म्हणल्यावर तिला थोडी VIP treatment भेटणारच. तर एक एक करीत सगळ्या गोधड्यांना निरमा पावडर लावून झाली. आता मम्मी ब्लँकेट भिजत घालतीत आणि मग वेळ येणार आहे गोधड्या आपटायची. तर नखरं करीत माझी गोधड्या आपटायला एंट्री झालेली आहे, पण शेवटची गोधडी येतपर्यंत माझा अवतार कसा होणार आहे ते तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये कळणच.
तिथं वरचं पाणी. तर गोधडी आपटून पाण्यात हिसळून झाली तर आता तिला पिळायची. कुठं तू कोणत्या बाजूला घेशील? थांब, एक दोन हा घे. हा. तर अशा रीत्या आमची फक्त पहिली गोधडी धुवून झाली. अशाच सगळ्या आता गोधड्या धुवायच्यात. मग आता इथून पुढच्या ज्या गोधड्या धुणार आहे ते तुम्हाला टाइम लॅपमध्ये एकदम स्पीडमध्ये दाखवतो. चालतंय ना? मग बघा. सगळ्या धुवून झाल्यात, आता चादर. तर दसऱ्याला कमी जण असतात गोधड्या धुवायला नदीला, नाही तर दिवाळीत लई जण अख्खा घाट फुल भरतो. तुम्ही मोठं मोठं तोडं घालून हिळणारं गोल्डन मॅन बघितलं असं ना, आज बघा गोदडे मॅन कार मोठ्या मोठ्या गोदाड्या. तर हे इंग्लिश गोदाड्या मरणाच्या जडी, आपल्या साध्या गोदाड्या एवढ्या पाणी नाही घेत, ह्याच्यातले पाणी साचतं लई जडी. मोठ्या गोदाड्या ह्या मोठ्या चादरी दोन झाल्यात, आता बारक्या दोन चादरी चटई ते धुवायचं राहिले, हे टाकतो ना मग ते धुवायला जातो. अख्खे कस लोकांनी गोदाड्या वळात घातल्यात. हे बितडाव घालावं म्हणलं होतं पण तिथं लई सावली, मग इथंच घालायला लागेल. माझे झाले माझ्या आवाज बुकायला लागले आता. तर इथं आमचं गावचं हॉस्पिटल आहे, त्याची बिताडं मोकळी आहे देवाच्या कृपेने. मग आता 2-3 चादरी मला वाटतं इथंच घालावा. हे बिताडाव 2-3 चादरी 2-3 गोदाड्या आपल्या बसून जाते आणि ओके म्हणजे टप्प्यात कार्यक्रम होईल. मग इथून कसं गोदाड्या घेतल्या की डायरेक्ट घरी नेता येतील. तर आपण खालून येताना 3 चादरी आणल्या होत्या नदीतून वाळत घालायला, 2ला इथं घातलंय आणि 1ला तिथं घातलंय. आणि हा व्हिडिओ मी का बनवतोय तर रात्री माझ्या लक्षात राहावं मी कुठे कुठं काय काय वाळत घातलंय ते. आणि तुम्ही बघा माया बघा बघा आता नाही बघत, मगाशी गोदाड्या होत्या म्हणून जरा त्यांना वेगळं वाटत होतं मी. हाय गाईस, नाही का आपटू लागणार. फेरी नंबर 2. मगाशी 3 चादरी नेल्या, आता 3 गोदाड्या, अजून 3 गोदाड्या आणि 3 बारक्या चादरी राहिल्यात. आणि आता या 3 गोदाड्या कुठं वाळत घालायच्या?
तर इथं त्या तीन घातल्यात, अजून इथं आपल्या दोन गोदाड्या नाही तिन्ही बसत्यान. तर गोदाड्यांचं काम इथं ओके होईल. आणि ज्या बारक्या चादरी मला वाटते त्यांना घरीच घेऊन जावं, कायला दहा बारा आधा आणजा आणजा करीत बसण्यापेक्षा. यांनी या गोदाड्या कधी धुतल्या असत्या, यांच्या पार हडकत आलेत. माहिती लोक नाही म्हणलं तरी ना आम्ही जाऊ उठलो 5च्या दरम्यान लोक इथं नदीला असते. माणसाने खडका वाळत घातल्या, यांनी का आपल्याला माती नाही का लागत, तर माती लागते, पण कपडे जेव्हा वाळतात तेव्हा ही माती ह्या कपडे दोन ते गोदाड्यांवरची माती लगेच निघून. राऊंड 3, 3 गोधड्या, 2 बारक्या चादरी आणि अजून खाली 3 चादरी शिल्लक आहे. टक्के काम फिनिश झाले. आता खाली राहिल्यात फक्त 2 का 3 चादरी. त्या चादरी मम्मी म्हणली घरी न्यायच्यात, बारखानल्या चादरी खाटवरती घालायच्या आणि अंगावर घ्यायच्या, मग छोट्या छोट्या नाही का आपले एकदम पातळ असतात त्या, मग त्यांना घरी नेऊन वाळत घालायचं आहे. तर आता खाली जातो त्या 2 चादर घेतो आणि त्यांना पण घरी नेतो.
आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ पण इथंच थांबवतो. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि तुम्ही पण अशा गोदाड्या कधी धुतल्यात का नाही ते पण नक्की सांगा.